परमणाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी 1 राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा स्टार सिटी 1 हे उद्याच्या उद्या, उद्या यावर्षी त्यांची ही सूचना होती उद्या महाराष्ट्र बंद असल्यामुळे मी त्यांना आजच विमानतळावर उतरतोय इतरची मेसेज सुचवले तर जाणार आहे तर हे भाजपला मोठा धक्का म्हणावा लागेल पश्चिम महाराष्ट्राला आणि काही नेते तुमच्या संपर्कात आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रात येत्या काळामध्ये काही का घडामोडी होऊ शकतात कोणी फारसं संपर्कात नाही आहे संपर्क झाल्यावर असंच तुम्हाला कळत जाईल आज मी फार मोठ्या वल्गन करणं योग्य नाही केपी बुलशी भेट होते असं का केल उत्सुक आहे तुम्हाला त्यांची एक दोन तीन माझी भेट यापूर्वी झालेली आहे साहेब एकूणच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यासमोर जी चर्चा झाली आहे उद्धव ठाकरेचं म्हणणं आहे की जाहीर करा काय सुद्धा असं आहे की निवडणूक अजून बरंच लांब आहेत कशाचीच घाई करायची गरज नाही आणि शेवटी आम्ही महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष जास्तीत जास्त संख्या कशी आमची निवडून येईल याकडे लक्ष केंद्रित करतो त्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या वरिष्ठ पातळीवर ठरतील उद्या महाराष्ट्र बंद आहे मात्र ही यासंदर्भात कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे एकूणच महाविकास आघाडीची प्रतिष्ठा या निमित्तानं पणाला लागली म्हणून कोणतंही आरक्षण असलं मराठा आरक्षणाचा प्रश्न असला कोणतेही प्रश्न असले तरी सरकारमधले बसलेले काही लोक त्यांचे फिक्स ठरलेले लोक आहेत त्यांना वापरलं जातं तसं महाविकास आघाडीने जो पुकारा दिला आहे तो महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत याकडं राज्याचं ग्रह खातं आणि राज्य सरकारने गांभीर्यानं पाहावं त्यांना सरकारच्या राज्यातल्या कायदा व सुव्यवस्था टिकवण्यात वेळ मिळत नाही बाकीचे उद्योग त्यांना बरेच आहेत आणि त्यामुळं हा बंद जो आहे तो सरकारला महाराष्ट्र